आपल्याला सदैव चाळीस दिवस बाबांनी करवलं. त्यानिमित्तानं थोर थोर साधू संत महंत इथं उपस्थित झाले, त्यांच्या दर्शनाचा त्यांच्या सेवेचा लाभ आपल्याला मिळाला. तो आठव म्हणजे दोन हजार सतरा साली या मंदिराचं उद्घाटन झालं, त्यावेळेस कसा अवसर होता त्याची आठवण. वास्तविक मंदिराचा काय वाढदिवस साजरा केला जात नाही, कारण मंदिर हे जड आहे. वाढदिवस साजरा होतो चेतन पदार्थाचा, म्हणजे आपल्याला मुलं बाळं झाली त्यांचा आपण वाढदिवस करतो, किंवा नूतन लग्न झालं, वर्ष झालं त्याचा आपण आनंदोत्सव साजरा करतो. परंतु इथं हा वर्धापन दिन का साजरा करायचा आहे, तर सतरा साली ज्यावेळेस समजा या मंदिराचं उद्यापन झालं त्यावेळेस तो कसा अवसर होता, किती किती थोर थोर अधिकरण इथं आलेले होते, काय काय त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, हे आठवण्याचा दिवस म्हणजे वर्धापन दिन. मग आता आपल्याला त्यांनी काय सांगितलं, म्हणजे तुमचं या आठ वर्षामध्ये धर्माच्या बाबतीत तुमच्या अंतःकरणात किती धर्मजागृती झाली, तुमचं वर्धन किती झालं. आपली परिस्थिती अशी आहे की इकडच्या कानानं ऐकले की इकडच्या कानानं आपण सोडतो. तसा समजा समज कोणीही करू नये, कारण इथे जे जे तुम्ही कराल त्याची त्याची लब्धता तुम्हाला मिळणार. स्थान जे आहे हे हे जे स्थान आहे ते परमेश्वर अवताराच्या चरणांकित स्थानापासून आणलेला पाषाण. हे पूजार्चन कसं, जसं समजा आपण स्नान केल्यानंतर आपल्याला तरतरी येते, आंघोळ केल्यावर नवीन कपडे अंगावर परिधान करतो, उत्साह निर्माण होतो. तसं प्रतिदिनी जर आपण त्या विशेषाला वंदन केलं, स्नान संध्या वगैरे करून विशेषाला वंदन केलं, त्याला धूप दाखवली, त्याला आरती ओवाळली, पाच नमस्कार घातली, तर त्याच्या एक माया शक्ती आणि एक कृपा शक्ती. स्थानाच्या ठिकाणी माया ही प्रधान आहे, कृपा ही अनुषंगिक आहे. तर त्या जसं त्या विशेषाला नमस्कार केल्यानंतर त्या विशेषाला काय द्यावं याला, याची काय अपेक्षा आहे याला.